नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर झालं आणि मंत्रिमंडळाने, महाराष्ट्राने सुटकेचा श्वास सोडला, कारण प्रत्येक गोष्ट रखडत चालली आहे. म्हणजे 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, त्यांच्यासोबत अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर 15 दिवसांनी, तब्बल 15 दिवस 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. त्या मंत्र्यांचं खातेवाटप आता महिन्यानं, म्हणजे साधारणतः महिन्यानंतर झालं. म्हणजे या वेगाने, या स्पीडने जर सरकार चालणार असेल तर मग अवघड आहे. पण सरकारचं एक घोषवाक्य आहे की महाराष्ट्र थांबणार नाही. पण सध्या म्हणजे एक मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी चार्ज घेतल्यानंतर जे चित्र आपल्या समोर दिसत आहे, तर हे सरकार अडखळत अडखळत चालताना दिसत आहे. स्पीड तर सोडा, पण स्पीड ब्रेकर्स भरपूर दिसत आहेत. ठीक आहे, उशिरा का होईना, झालं, जमलं, शेवटी गंगेत घोडं नालं, खातेवाटप झालंय. आता आहे ते खातेवाटपामध्ये, खातेवाटपाचा म्हणजे त्याचा निचोड काय, म्हणजे खातेवाटपाहून एक स्पष्ट दिसतंय की Devendra Fadnavis is the boss. म्हणजे एक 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 समोर अजितदादा सारखा माणूस नेता आहे जो आपल्या शरद पवारांच्या हाताखाली तयार झालेला आहे, आणि इकडे एकनाथ शिंदे आहेत. दोन्ही पोचलेले नेते आहेत. त्यांच्यासोबत असतानाही देवेंद्र कोणाच्या बगलेत आलेले नाहीत सध्या तरी. मंत्रिमंडळाचं खातेवाटप पाहतो मी, त्या देवेंद्रने सर्वाधिक महत्वाची सर्व खाती आपल्याकडे ठेवली आहेत, भाजपकडे ठेवली आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंनी गृह खातं हा प्रेस्टीज इश्यू बनवला होता की होम पाहिजेच.
त्यामुळे आता मोदींच्या उपस्थितीत शपथविधी होता. 2 तास आधी शिंदे आले कार्यक्रमाला म्हणून निरोप आला. म्हणजे किती दबाव एकनाथ शिंदेंनी तयार केला होता शिंदे सेनेने, याच्यावर तुम्ही लक्षात घ्या. परंतु देवेंद्र फडणवीसांनी व्यवस्थित ते मॅनेज केलं आणि आज आपण पाहतोय ज्या पद्धतीचं वाटप झालं आहे ते देवेंद्रने प्रत्येकाला आपल्या साईजमध्ये ठेवत ते खाती वाटलेली आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे टोटल 5 खाती ठेवली आहेत, पाचही महत्वाची आहेत. गृह, सामान्य प्रशासन, ऊर्जा, ऊर्जा म्हणजे पॉवर, विधी व न्याय आणि माहिती आणि तंत्र माहिती, जनसंपर्क. एकनाथ शिंदेकडे नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम. एकनाथ शिंदे गृह खात्यासाठी ताणून होते, त्यांना ही खाती दिली आहेत. नगरविकास हेही खातं जोरदार खातं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेना जी खाती दिली आहेत, 3 खाती दिली आहेत, तिन्ही शहराशी संबंधित आहेत. म्हणजे मुंबई, ठाणे, नाशिक. नगर विकास म्हणजे मोठ्या शहरांचा विकास, सध्या पायाभूत सोयी, इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे सर्व जोरदार ऍक्टिव्हिटी सुरू आहेत. गृहनिर्माण, घरं बांधतायत आणि सार्वजनिक बांधकाम, म्हणजे हे तिन्ही खाती महत्वाची दिली आहेत. म्हणजे त्यामुळेच एकनाथ शिंदे तयार झाले असावेत. म्हणजे आता तिसरं म्हणजे अजितदादा. अजितदादांना अर्थ खातं आधी होतं त्यांच्याकडे, त्यांना तेच पाहिजे होतं. त्याच्या जोडीला त्यांना उत्पादन शुल्क दिलं आहे. हे उत्पादन शुल्क खातं आधी शिंदे सेनेकडे होतं. म्हणजे अजितदादाने जाता जाता एक जास्तीचं खातं घेतलंय. एकनाथ शिंदे घाट्यात राहिलेले नाहीत. याचं कारण असं आहे की सध्या निवडणुका आहेत, 4-6 महिने निवडणुका आहेत, महापालिकांच्या, नगरपालिकांच्या, जिल्हा परिषद निवडणुका आहेत. त्या हिशोबाने त्यांच्याकडे जे नगर विकास खातं आलं आहे ते महत्वाचं आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी, त्याच्या वाटपाचे अधिकार एकनाथ शिंदेकडे आता राहणार आहेत. म्हणजे खजिन्याची किल्ली जरी अजितदादांकडे असेल, आहेच, खजिन्याची किल्ली दादांकडे आहे, परंतु ते वाटपाचे अधिकार एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळे आणि एकनाथ शिंदेना तेच पाहिजे होतं, त्यांना ठाणे पाहिजे, ठाणे त्यांचा होम जिल्हा आहे, मुंबई आहे, नाशिक आहे, म्हणजे मोठे शहरं जे आहेत.
परंतु काही असो, म्हणजे एकनाथ शिंदेचा दबावतंत्र किती यशस्वी झालं तो वादाचा विषय आहे. परंतु एक आहे गोष्ट, होम मिनिस्ट्री म्हणजे गृहमंत्र्याचा जो दबाव आहे, जो थाट आहे, त्याचा मुकाबला कुठेच होऊ शकत नाही. होम मिनिस्ट्री म्हणजे महाराष्ट्रात काय सुरू आहे याची खडानखडा माहिती गृहमंत्र्याला दिली जाते. त्यामुळे कोण काही गडबड करत असेल, कोण काही वेगळं ऍक्टिव्हिटीज करत असेल, त्याची माहिती फडणवीसांना ऑफिशियली माहिती म्हणजे. त्यामुळे एकंदरीतच देवेंद्र प्लसमध्ये आहेत, डबल प्लसमध्ये आहेत. म्हणजे त्यांनी स्वतःसाठी तर मलाईची खाती, महत्वाची खाती घेतलीच, परंतु चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खातं दिलं आहे. महसूल म्हणजे रेव्हेन्यू. हे आधी खातं विखे पाटील वगैरे अशा ज्येष्ठ लोकांकडे असायचं. महत्वाचं म्हणजे प्रशासनावर त्या संबंधात हे महसूल म्हणजे रेव्हेन्यू, सरकारचा रेव्हेन्यू एक महत्वाचं खातं विदर्भाकडे मिळालं. विदर्भाला आधी काय व्हायचं, मुख्यमंत्री विदर्भाचा, वसंतराव नाईक 11 वर्षे मुख्यमंत्री, सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री विदर्भाचा, पण मलाईची खाती सर्व पश्चिम महाराष्ट्राकडे, सर्व फंड पश्चिम महाराष्ट्रावाले घेऊन जायचे आणि विदर्भ म्हणून विदर्भाचा बॅकलॉग वाढला. बॅकलॉग हा सध्या काही कोणीच काढत नाही विषय. याचा अर्थ विदर्भाचा बॅकलॉग संपला, मराठवाड्याचा बॅकलॉग संपला, हे सर्व विदर्भ मराठवाडा हे जे विभाग आहे ते मालामाल आहेत अशातला भाग नाही आहे. परंतु कोणीच बॅकलॉगचा विषय काढत नाही. तर आता फडणवीस यांचं सरकार आलं आहे, आता मलाईची खाती, महत्वाची खाती या विदर्भाच्या हातात आहेत आणि होम मिनिस्ट्री ही जादूची मिनिस्ट्री आहे, त्याच्याशी कोणी पंगा घेऊ शकत नाही. त्यामुळे या मंत्रिमंडळाची रचनाच अशी आहे आता की यात कोणी फारसा नखरे करू शकत नाही, प्रत्येकाला रिझल्ट द्यावा लागेल. आणि फिरतं मंत्रिमंडळ आहे, अडीच अडीच वर्षांनी मंत्री बदलणार आहेत, त्यामुळे सर्वांनाच आपलं काम दाखवायचं आहे, आपला प्रोग्रेस रिपोर्ट, आपलं प्रगती पुस्तक.
तुम्हाला काय वाटते, कोण जिंकलं या खातेवाटपात? फडणवीस, अजितदादा? कॉमेंट करा. नमस्कार.